सौभाग्यवती अस्मिता अनंत पाटील या भारतीय जनता पक्षांनी जे उमेदवारी दिलेली आहे, पोयंजे पंचायत समिती गण नंबर 9 विकास कामाच्या मुद्द्यावर आम्ही लढत आहोत. गेली 10 ते 15 वर्ष आम्ही पाहतो, या पोयंजा पंचायत समितीमध्ये कोणत्याही प्रकारे विकास कामं झालेली नाहीत. फक्त विकास कामं व्हावीत आणि ती आता भारतीय जनता पार्टी या पार्टीच्या माध्यमातूनच विकास कामं आता होत आहेत. कारण उरण मतदारसंघाचे आमचे डॅशिंग दमदार आमदार कार्यसम्राट महेश शेठ बालदी साहेब यांच्या माध्यमातून तुम्ही पाहाल तर राज्यात सुद्धा सरकार भारतीय जनता पक्षाचं आहे, केंद्रात सरकार भारतीय जनता पक्षाचं आहे. यांच्या माध्यमातून आज विकास कामांची भरभराटी चालू आहे. त्या माध्यमातून आम्ही या पोयंजा पंचायत समितीमध्ये उमेदवारी घेतलेली आहे आणि विकास कामामध्ये आम्ही जास्त भर देणार आहोत.
पोयंजे पंचायत समिती हा महाविकास आघाडीचा म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला या ठिकाणी वर्षानुवर्षाची परंपरा सुरू राहिलेली आहे आणि ती परंपरा मोडण्यासाठी आपण एक महायुतीकडून ही उमेदवारी करताय, कशा पद्धतीने सामोरे जात?
नक्की तुम्ही बोललात, तुमच्या शब्दात तथ्य आहे. तुम्ही म्हणाल पोयंजा पंचायत समिती ही काँग्रेसची बालेकिल्ला गेली 15 वर्ष आहे, पण तुम्ही 15 वर्षात बघाल तर कोणतीही विकास कामं झालेली नाहीत. फक्त शब्द दिलेले आहेत. कोणी समाज आला की त्यांना फक्त शब्द द्यायचे. शब्द त्यांना आतापर्यंत 15 वर्षे त्यांनी थांबून ठेवलेला आहे. करू करू करून 15 वर्षे तर तुम्ही बघाल तर कोणत्याही प्रकारे पोयंजा पंचायत समिती सभापती असेल, पंचायत समिती सदस्य असेल, यांच्या माध्यमातून कोणतेही विकास कामं झालेली नाहीत. ती आता विकास कामं आम्ही नक्कीच करून दाखवू आणि या विकास कामाच्या जोरावर आम्ही नक्कीच पोयंजा पंचायत समितीवर मात करू, एवढं बोलतो.